तुम्ही बघू शकता इकडे आपला Daal Tadka आणि जीरा राईस रेडी झालेला आहे. नमस्कार मंडळी, Khavayanchi Duniya तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे Daal Tadka आणि जीरा राईस. Daal Tadka बनवण्यासाठी मी ते तीन वाटी तूर डाळ घेतलेली आहे. तूर डाळ आपल्याला स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची आहे. इथे मी डाळ स्वच्छ धुवून कुकरमध्ये घेतली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये दोन ते तीन ग्लास पाणी टाकून घेऊयात. डाळीचं प्रमाण जेवढं असेल तेवढं तुम्हाला पाणी ॲड करून घ्यायचं त्याच्यामध्ये. तीन वाटी डाळ आहे म्हणून मी ते तीन ग्लास पाणी घेते. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायचा आहे. आता आपल्याला डाळ छानपैकी शिजवून घ्यायची आहे, तर आपल्याला एक साधारणतः चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. जीरा राईस बनवण्यासाठी इथे मी तीन वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला ह्याच्यामध्ये जास्त पाणी टाकून शिजवून नाही घ्यायचं आहे तांदूळ. भात आपल्याला थोडासा मोकळाच पाहिजे, जास्त मऊ शिजवला तर मग तो गिजगा राईस होऊन जाईल. भाताला चव येण्यासाठी ह्यात मी थोडंसं मीठ टाकून घेते. आपल्याला नंतर ना फोडणी देताना पण टाकायचं आहे मीठ, पण ह्यात थोडंसं आधी टाकून घ्यायचं आहे. आपण आता ह्याचे दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊयात. कुकरला आपलं भात शिजेपर्यंत आपण इथे डाळ तडक्याची तयारी करून घेऊयात. तुम्ही बघू शकता आपली डाळ छानपैकी शिजून झालेली आहे इथे. आता आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. डाळला फोडणी देण्यासाठी मी इथे हळद घेतली आहे, लाल मिरची पावडर घेतली आहे, बारीक चिरून कोथिंबीर घेतली आहे, जिरे आणि मोहरी घेतली आहे, दोन टोमॅटो घेतले, कढीपत्ता, दोन कांदे, अद्रक लसूणची एक चमचा पेस्ट घेतली आहे. आपल्याला हे कांदे आणि टोमॅटो बारीक कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता इथे मी दोन कांदे आणि दोन टोमॅटो बारीक कट करून घेतलेले आहेत. आता आपल्याला फोडणी घालायची आहे. डाळीला फोडणी देण्यासाठी मी एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये दीड चमचा तेल घेतलं आहे. तेल छान गरम झालं आहे आपलं. आता आपण ह्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेऊयात. जिरे मोहरी छान तडतडले पाहिजे, फोडणी छान होते आपली. कढीपत्ता टाकायचा त्याच्यामध्ये, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात आपण. आता आपण कांदा टाकूयात. कांदा तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचा. कांदा छान फ्राय झाला की आपण त्याच्यामध्ये मग टोमॅटो टाकूयात. आपला कांदा छान असा तेलामध्ये फ्राय करून घेतला आपण. आता आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो कट केलेला टाकून घेऊया.
अद्रक लसूणची पेस्ट टाकायची एक चमचा. आपण आता ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. हळद पाव चमचा टाकायची. आपण डाळ शिजवून घेताना पण हळद टाकली, त्यामुळे आपण हळद ह्याच्यात थोडंसं कमी टाकून घेऊयात. लाल मिरची पावडर एक चमचा टाकूयात, एक ते दीड चमचा टाकूयात. आपला मसाला छानपैकी दोन ते तीन मिनिटं आपण परतून घेतलाय. आता आपण ह्याच्यामध्ये डाळ टाकून घेऊयात, शिजवलेली डाळ. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं पाणी ॲड करू शकता. चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊयात. आपण आपल्या डाळीला इथे उकळी येईपर्यंत आपण जिरा राईसची तयारी करून घेऊयात. एक सारा साधारणतः चार ते पाच मिनिटं आपण ठेवूयात. डाळ आपली उकळेपर्यंत आपण जिरा राईसची तयारी करून घेऊयात. इथे मी बारीक कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि मिरच्या अशा प्रकारे कापून घेतलेल्या आहेत. फोडणी देण्यासाठी तमालपत्र, जिरे, दालचिनी, शहाजिरे आणि लवंग घेतलेले आहेत. इथे मी दोन चमचे तेल घेतलेले आहे. तेल थोडंसं गरम होईपर्यंत थांबूयात आपण. तेल आपल्या इथे छान गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये सर्वात प्रथम दालचिनी टाकून घेऊया, शहाजिरे टाकूयात, जिरे टाकूयात, तमालपत्र टाकूयात. आता मिरच्या टाकून घेऊयात. मिरच्या थोड्या तडतडले की आपण आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकूयात. एक मिनिटं आपण परतून घेतल्यानंतर आता आपण ह्याच्यामध्ये आपला शिजवून घेतलेला राईस टाकूयात. राईस तुम्ही बघू शकता आपण मोकळाच बनवलाय, जास्त पाणी टाकायचं नाहीये राईसमध्ये.
आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. थोडंसं एकजीव करून घेऊयात भाताला. जास्त वेळ आपल्याला गॅस ऑन ठेवायचं नाही आहे, कारण का भात शिजून जाईल. भात आपल्याला जास्त शिजून नाही घ्यायचं आहे, शिजला की मग तो भिजगा होऊन जाईल. आणि वरतून आपण आता कोथिंबीर टाकून घेऊया. छानपैकी आपला जीरा राईस इथे रेडी झाला आहे. आता आपला भात झाला इथे. आता आपण डाळीला तडका लावून घेऊयात. तुम्ही बघू शकता छान असा आपण डाळीला तडका दिलाय. आपली डाळ तडका इथे रेडी झाली आहे. तुम्ही बघू शकता इकडे आपला दाल तडका आणि जीरा राईस रेडी झालेला आहे. तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा रेसिपी. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खवय्यांच्या दुनियाला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.